मूळ मुंबई शहराला पर्याय म्हणून अरबी समुद्राच्या काठावर वाशी ते ऐरोली खाडीपर्यंतच्या परिसरात जन्मास आलेलं नियोजनबद्ध शहर म्हणजे नवी मुंबई. स्थानिक प्रकल्पग्रस्तांच्या जमिनीवर उभं राहिलेलं एक अत्याधुनिक शहर म्हणजे नवी मुंबई. मुंबईच्या गर्दीत घुसमटलेले कितीतरी जीव काळाच्या ओघात मुंबईतून स्थलांतरित झाले आणि एक नवीन भविष्य घडवण्याच्या जिद्दीने नवी मुंबईत दाखल झाले. तसेच महाराष्ट्राच्या गावखेड्यातूनही कित्येक जण आपलं नशीब आजमावण्यासाठी या नवी मुंबईत येऊ लागले. या शहराचे शिल्पकार म्हणजे सिडको. वीज, पाणी, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल्स, पोस्ट ऑफिस, रस्ते, उद्याने अशा नागरिकांना जगण्यासाठी अत्यावश्यक असणाऱ्या विविध सोयीसुविधा सिडकोने उभारल्या होत्याच. पण माणसाला प्रसन्न, आनंदी, सुखासमाधानात जगण्यासाठी आवश्यक असते ती आपली संस्कृती आणि या संस्कृतीचं प्रतीक म्हणजे आपल्या परंपरा आणि आपले सण उत्सव. 1998 साली नवी मुंबईच्या पटलावर घणसोली नोड आकाराला येऊ लागली आणि या परिसरात साई प्रेरणा, ओम साई, साईराम आणि शिवतेज या चार सोसायट्या उभ्या राहिल्या. आपल्या कला, क्रीडा, साहित्य, संस्कृतीचे संवर्धन व्हावे, त्यायोगे माणूस माणसाला जोडला जावा आणि अशा नव्या शहरात संस्कृती रुजावी, नवी नाती जुळावीत या पवित्र हेतूने घणसोलीसारख्या नव्याने उदयास येणाऱ्या विभागात संस्कारांची नवी बीजे पेरली. ही बीजे अंकुरली आणि घणसोलीत साहित्य, कला, क्रीडा, शिक्षण, समाजकार्य, संस्कृती अशा विविध घटकांनी नटलेली प्रगतिशील गंगा अवतरली. ही गंगा या घणसोली विभागात आणणारे ते भगीरथ म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके कृष्णा बापू पाटील. कृष्णा बापूंनी श्री संजय पाटील, श्री सुरेश जाधव, श्री राजेंद्र शेलार, श्री कृष्णदेव कदम, स्वर्गीय सुभाष माने, स्वर्गीय दिलीप पाटील या समविचारी दोस्तांच्या साथीने 9 मे 2000 रोजी शिवसाई माथाडी कामगार मित्रमंडळाची स्थापना केली. या दोस्तांसोबत कृष्णा बापूंनी समाजमनाची मशागत केली. कष्टाने, प्रामाणिकपणाने सामाजिक सलोख्याची बीजे पेरली. त्याला एकात्मिक जिव्हाळ्याचं खत पाणी घातलं आणि आज शिवसाई माथाडी कामगार मित्रमंडळ या इवल्याशा रूपाचा वटवृक्ष झाला आहे. होय दोस्त हो, आपलं शिवसाई माथाडी कामगार मित्रमंडळ आज 25 वर्षांचं झालं. ही संस्था स्थापन करणाऱ्या 7 हिऱ्यांपैकी कैलासवासी सुभाष माने आणि कैलासवासी दिलीप पाटील हे 2 हिरे काळाच्या ओघात दुर्दैवाने निखळले असले तरी आज रौप्य महोत्सवाच्या दिनीही त्यांच्या स्मृती शाश्वत आहेत. आजवरच्या प्रवासात मंडळाची कार्यकारिणी बदलली, संस्थापक ज्येष्ठ झाले आणि संस्था तरुण झाली. 2000 ते 2014 पर्यंत श्री तुकाराम मातेरे यांनी तर 2015 ते 2021 या काळात संजय बांगर यांनी मंडळाची धुरा सांभाळली. 2022 पासून विठ्ठल थोरात मंडळाचे अध्यक्ष म्हणून मंडळाचा नावलौकिक वाढवत आहेत. अध्यक्ष बदलले, कार्यकारिणी बदलली, पण कोणाचीही मतं आणि मनं बदलली नाहीत. प्रत्येक जण नव्या उमेदीने, नव्या जोशात कार्यरत राहिला.
आणि म्हणूनच 2000 सालात घणसोलीत सेक्टर 4 मधील प्लॉट नंबर 243 येथे सुरू झालेल्या आपल्या गणेशोत्सवाची शान दिवसेंदिवस वाढत राहिली. गेल्या 24 वर्षांपासून साजरे होणारे महिलांचे हळदी कुंकू कार्यक्रम म्हणजे आपल्या संस्काराचं, संस्कृतीचं आणि स्त्री शक्तीचे प्रतीकच आहेत. यात हिरिरीने सर्वांच्या पुढे असतात त्या आपल्या विभागातील सर्वांच्या लाडक्या कर्तव्यदक्ष नगरसेविका सौ उषाताई कृष्णा पाटील. या मंडळातील कार्यकर्त्यांच्या सोबतच विभागातील प्रत्येक नागरिकांची ताई कायमच मायेच्या ममतेनं काळजी घेताना दिसतात. आपुलकीने, जिव्हाळ्याने प्रत्येकाचे प्रश्न सोडवतात. कृष्णा पाटील साहेबांच्या समाजकार्यात सुद्धा ताईंची नेहमीच मोलाची साथ असते. आपल्या कामातून ताईंनी सर्वांच्या मनात एक हक्काचं घर केलं आहे. काळाच्या ओघात विविध उद्देशांनी शिवसाई माथाडी कामगार मित्रमंडळाच्या माध्यमातून विविध समित्या स्थापन करण्यात आल्या. समाजाच्या सर्वांगीण विकासाचा उद्देश मनात बाळगून या समित्यांच्या माध्यमातून वर्षभरात गणेशोत्सव, हळदी कुंकू असे विविध धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. शिवसाई नवरात्रोत्सव समितीच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षांपासून सुरू असलेले नवरात्रोत्सव, दांडिया रास, श्रद्धेने होणारे होम हवन यामुळे नवरात्रीच्या 10 दिवसात मांगल्याच्या पावित्र्यतेच्या सुगंधाने सारं वातावरण प्रफुल्लित होतं. शिवसाई अखंड हरिनाम सप्ताह समितीच्या सुयोग्य नियोजनात नामसंकीर्तन सोहळा गेल्या 20 वर्षांपासून दरवर्षी नियमित साजरा होतो. या सोहळ्यात हरिनामाच्या भक्तिरसात देहभान विसरायला होतं. रोजच्या धावपळीत दमलेल्या, शिणलेल्या जीवाला जगण्याची नवी उमेद मिळते. शिवसाई थिएटर्सच्या माध्यमातून विभागातील कलाकारांच्या कलागुणांना व्यासपीठ उपलब्ध झालं आहे. शिवसाई स्पोर्ट्स क्लबच्या वतीने होणाऱ्या क्रिकेटसह विविध खेळांच्या सामन्यांमुळे तरुणाईच्या सळसळत्या उत्साहाला मोकळं आभाळ आणि मोकळं मैदान लाभतं. शिवसाई ग्रंथालय आणि वाचनालयाच्या सावलीत पिढीवर वाचन संस्कार केले जात आहे. शिवसाई व्यापारी असोसिएशनच्या माध्यमातून व्यापाऱ्यांचे प्रश्न तर घणसोली फेरीवाला संघाच्या माध्यमातून फेरीवाल्यांच्या समस्या सोडवण्यात येतात. नागरिक आणि व्यापारी तसेच फेरीवाला यांच्यात समन्वय साधून सर्वांना मदत, सर्वांना सहकार्य ही भावना जपली जाते. शिवसाई चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवून समाजातील गरजूंना मदतही केली जाते. सांगली कोल्हापुरात आलेला पूर असो किंवा कोरोनासारखी भीषण महामारी असो, प्रत्येक संकटात स्वतःच्या जीवाची पर्वा न करता अडचणीत असलेल्या प्रत्येकाला मदतीचा हात देत मंडळाने एक उत्तुंग आदर्श निर्माण केला आहे. शिवसाई माथाडी कामगार मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष श्री कृष्णा बापू पाटील, सौ उषाताई कृष्णा पाटील यांच्यासह मंडळाच्या कार्यकारिणीतील सर्व सदस्यांचे आभार मानावे तेवढे थोडेच. मंडळाच्या वतीने करण्यात येणारं इतकं उत्तुंग कार्य पाहिलं की इवलेसे रोप लावियले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावरी या कैवल्य चक्रवर्ती ज्ञानेश्वर माऊलींच्या संत वचनाची प्रचिती येते. असं हे मंडळ आज रौप्य महोत्सवी वर्ष साजरं करत आहे, याचा आपल्या सर्वांना आनंद आहेच. मंडळाचे प्रेरणास्थान संस्थापक कृष्णा बापू पाटील आणि त्यांच्या सहकारी या सर्वांना या रौप्य महोत्सवी सोहळ्यानिमित्त सलाम.